आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 5 दिवसापासून आंतरवाली सराटी इथं आमरण उपोषण सुरू केलंय. राज्य सरकारनं अद्याप या उपोषणाची कोणतीही दखल न घेतल्यानं उपोषणाच्या समर्थनार्थ 22 सप्टेंबर रोजी जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला जिल्ह्यात आज उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. परभणीसह सेलू, मानवत, पाथरी, पूर्णा, सोनपेठ तालुक्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तर बंदच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीत राज्य सरकारकडून वारंवार शब्द देऊन चालढकल केल्या जाते. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी इथं 16 सप्टेंबर रोजी रात्रीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत आहे, याकडं शासन पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप समाजातून होतोय. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून राज्यात ठिकठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं रविवारी परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. या हाकेला परभणीसह सोनपेठ, सेलू, पूर्णा, पाथरी, पालम, चारठाणा या मानवत तालुक्यामध्ये 100% असा प्रतिसाद मिळाला आहे. तर उद्या सोमवारी परभणी, जिंतूर, गंगाखेड तालुक्यात बंद पाळण्यात येणार आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे 16 सप्टेंबर रोजी आंतरवाली सराटी इथं उपोषणाला बसले आहेत. मात्र शासनानं त्याची गंभीर दखल न घेतल्यानं परभणीच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं उद्या 23 सप्टेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आणि शासनाच्या निषेधार्थ परभणी जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालये, दुकानं बंद ठेवून परभणी जिल्हा कडकडीत बंद ठेवण्याचं आवाहन केलं आहे. याबाबतचं निवेदन पोलीस अधीक्षकांना कालच देण्यात आलं आहे. या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, जिल्हाधिकारी परभणी यांना देण्यात आले. या निवेदनावर गजानन जोगदंड यांच्यासह सकल मराठा बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. हिंगोली इथं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित काँग्रेसच्या आढावा बैठकीत राडा झाला आहे. मागील काही दिवसांपासून आमदार प्रज्ञा सातव आणि माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर हे दोन गट पाहायला मिळत आहेत. काल रात्री हिंगोली शहरातील शिवाजीराव देशमुख सभागृहामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठवाडा सहप्रभारी कुणाल चौधरी यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षाची आढावा बैठक आयोजित केली. रात्री 8 वाजता सुरू झालेल्या आढावा बैठकीपूर्वी दोन गटातील कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यातच शहराध्यक्ष पवन उपाध्याय यांना धक्काबुक्की झाल्याची माहिती समोर आली आहे. हे दोन्ही गट आपापसात भिडल्यानं या बैठकीत काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
राज्य सहकारी बँकेच्या कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शन, यामुळं कर्मचाऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. निवृत्तीनंतर मिळणार दरमहा 10,000 रुपयाचं पेन्शन. योजनेसाठी बँकेत करणार गुंतवणूक, कर्मचाऱ्यांचं कोणतंही योगदान घेणार नाही. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याचा निर्णय घेतला आहे. दर महिन्याला 10,000 रुपये इतकी पेन्शन निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. यामुळं कर्मचाऱ्यांना मोठा लाभ होणार आहे. या योजनेसाठी लागणारी सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक करणार आहे. या योजनेकरिता बँक कर्मचाऱ्यांकडून कोणतंही योगदान घेणार नाही. महायुती सरकार सहकारी बँक कर्मचाऱ्यांच्या पाठीशी. परभणी जिल्हा परिषदेच्या जिल्हा परिषद employees cooperative credit society limited परभणीची आज वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या दरम्यान सभासदांनी विविध विषयांवर मागणी करत या ठिकाणी गोंधळ घातला. अनेक जण एकमेकांच्या अंगावर धावून जात असल्याचं देखील दिसून आलंय. लॉयन्स क्लब परिवाराचे भीष्म पितामह डॉक्टर KC Parekh यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरात लॉयन्स क्लब परिवार आणि विविध सामाजिक संघटना मिळून भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन आज करण्यात आलं. या शिबिरामध्ये विविध 7 रक्तपेढ्या सामील झाल्या होत्या. शिबिराचं उद्घाटन महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आनंद भरोसे, प्रताप देशमुख, विकास लंगोटे, रामदेव ओझा तसंच विविध सामाजिक व राजकीय संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी शिबिर स्थळाला भेट दिली. शिबिराच्या यशस्वीतेसाठी उपक्रम प्रमुख रितेश जैन, हैदर अली जिवानी, विजय श्रीमाळी, प्रिया ठाकूर, तुषार मराठे, डॉक्टर प्रवीण धाडवे आदींनी पुढाकार घेतला. गंगाखेड तालुक्यातल्या मरडसगाव ते चाटोरी रोडवर काल 21 सप्टेंबर रोजी सकाळी 6:30च्या दरम्यान नावा फाट्यासमोर 3 आयशर गाड्यांमध्ये गोवंश घेऊन जाणाऱ्या गाड्या पालम पोलिसांच्या सतर्कतेमुळे पकडण्यात आल्या. 3 आयशर गाड्यांमध्ये तब्बल 50 गोवंश अत्यंत दाटीवाटीने भरलेल्या अवस्थेत वाहतूक करत असल्याचे व सर्व बाजूनं ताडपत्रीच्या आच्छादनानं झाकले असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी या गाड्या थांबवल्या. त्याची तपासणी केली असता त्यामध्ये गोवंश भरलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यापैकी कित्येक गोवंशांना जखमा झाल्या होत्या. गोवंश पकडल्यानंतर ते पालम येथील गंगाखेड रोडवरील सद्गुरू बाळकृष्ण गोशाळेत आणून जखमी गोवंशावर डॉक्टर डांगे यांच्या उपस्थितीत उपचार करत त्यांना चारा पाणी देण्यात आलं. अवैध दारू गाळप व विक्री करणाऱ्या ठिकाणांवर धाडी टाकून दारू व्यवसायाच्या उच्चाटनासाठी 21 सप्टेंबर रोजी चारही जिल्ह्यात कारवाईची विशेष मोहीम राबवण्यात आली. अवैध दारू गाळप व विक्री करणाऱ्या अवैध व्यावसायिकाच्या विरोधात परिक्षेत्रामध्ये एकूण 166 केसेस नोंदवण्यात आल्या असून 9,81,205 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी दिली.
नांदेड परिक्षेत्रातील अवैध दारू गाळप व विक्रीचे समूळ उच्चाटनासाठी शनिवारी मास रेडचं आयोजन केलं होतं. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी नांदेड परिक्षेत्राचा कार्यभार स्वीकारल्यानंतर परिक्षेत्रातील नांदेड, परभणी, लातूर व हिंगोली या चारही जिल्ह्यात स्वतंत्र बैठका घेत सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना अवैध व्यवसाय बंद करण्याच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे हातभट्टी दारूच्या निर्मूलनासाठी ऑगस्ट महिन्यात 3, 10 व 25 तारखेला तसंच 21 सप्टेंबर रोजी परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यामध्ये मास रेडचं आयोजन करण्यात आलं.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाची सरकार दखल घेत नसल्यामुळे उपोषणाच्या समर्थनासाठी उद्या 23 सप्टेंबर रोजी जिंतूर बंदची हाक देण्यात आली आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं यासाठी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी इथं मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 17 सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. उपोषणाच्या 6व्या दिवशीपासून त्यांची तब्येत खालावत चालली आहे. मात्र सरकारकडून काहीच निर्णय घेतला जात नसल्यानं मराठा समाज आक्रमक झाला आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जिंतूर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. लोककलेच्या माध्यमातून आपल्या भारतीय संस्कृतीचं वैभव बालकांना कळावं आणि मौज मजा करत त्यांच्यात हे संस्कार रुजवले जावेत हा महोत्सवाचा उद्देश असून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा तर गॅझेट आणि मोबाईलपासून बालकांना दूर ठेवण्यासाठी बालरंगभूमीचं कार्य असल्याचं प्रतिपादन बालरंगभूमी परिषदेच्या मध्यवर्ती शाखेच्या अध्यक्षा तथा चित्रपट अभिनेत्री नीलम शिर्के यांनी प्रतिपादन केलं. बालरंगभूमी परिषद मुंबई यांच्या वतीनं व बालरंगभूमी परिषद परभणी शाखेच्या द्वारा हा लोककला महोत्सव 22 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता वैष्णवी मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. स्वागताध्यक्षपदी माजी महापौर प्रतापभैया देशमुख तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संध्या दुधगावकर, संतोष धारासूरकर, गुलाब कदम, आबा ढोले, नितीन लोहट, त्र्यंबक ओडसकर, गिरीश कराडे, अनिकेत सराफ, अनंत पांडे आदींची उपस्थिती होती. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी इथं आमरण उपोषण सुरू केले. दरम्यान या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आज सकल मराठा बांधवांच्या वतीनं चारठाणा इथं कडकडीत बंद ठेवून प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलं. मराठा समाज बांधवांना ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंतरवाली इथं जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. चारठाण्यात मराठा समाज बांधवांच्या वतीनं आज बंदचं आयोजन करण्यात आलं. यावेळी व्यापाऱ्यांनी बंदला पाठिंबा देत कडकडीत बंद पाळला आहे. यावेळी बसस्थानक परिसरातील शिवाजी पुतळा चौकात एका कार्यक्रमात आरक्षणासंदर्भात अनेकांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक इत्यादी विविध क्षेत्रात कार्य करणारे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांना दक्षिण कोरिया देशामध्ये कोरिया आणि भारत देशातील सांस्कृतिक क्षेत्रात नेतृत्व करत असल्यामुळं आंतरराष्ट्रीय इंटरचेंज डेव्हलपमेंट असोसिएशनच्या वतीनं 21 ते 30 सप्टेंबरपर्यंत आयोजित सेमिनारसाठी सहभागी होण्याचं निमंत्रण पत्र संस्थेचे अध्यक्ष यॉंग जो मून यांच्या वतीनं देण्यात आले. डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे हे सदर कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी कोरिया देशात रवाना झाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
देशाच्या विकासात शेतीचा प्रमुख वाटा आहे. शेती आणि शेतकऱ्यांना वगळून कोणताच विकास साधता येत नाही. शेतीपुढे हवामान बदलासारखी मोठी आव्हानं उभे टाकत आहेत. ते पेलण्यासाठी शेतीत आवश्यक बदल करावे लागतील. शेतीमध्ये ड्रोनसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, यांत्रिकीकरणावर भर देऊन आव्हानं पेलण्यासाठी शेतकऱ्यात क्षमता निर्माण करावी लागेल. शेतकऱ्यांमध्ये आर्थिक सुबत्ता व स्थैर्य आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, असं प्रतिपादन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं. अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या शुक्रवार ते रविवार अशा 3 दिवसीय शिवार फेरीचं 20 सप्टेंबर रोजी कुलगुरू इंद्रमणी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. आपण पितृपक्षात आपल्या प्रियजनांच्या स्मृतिप्रित्यर्थ वेगवेगळ्या पद्धतीनं अन्नदान, वस्त्रदान किंवा ज्ञानदान करून एक प्रकारे श्रद्धांजली अर्पण करत असतो. परभणीतल्या HRC संस्थेच्या वतीनं 20 सप्टेंबर रोजी पाथरी तालुक्यातल्या लोणी तांडा तारुगव्हाण इथं HRCच्या टीमनं वैयक्तिक पातळीवर भेट देऊन निवडक 3 निराधार विधवाताईच्या कुटुंबाला एक महिना पुरेल इतका जीवनावश्यक किराणा साहित्य देऊन पितृपक्षात एक प्रकारे अन्नदान केलंय.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.